इंदापूरच्या पुढं आलो आहोत आणि टेंभुर्णीजवळ आहोत. आणि हे आहे उजनीचं धरण, ज्या धरणा म्हणजे पुण्याहून इथं पाणी येतं. पुणे इथं जास्त पाऊस झाला ना तर पाणी इथपर्यंत येतं. तर आता आम्ही क्रॉस केलं आहे रांजणी. रांजणीचे देवस्थान आहे श्री ओंकारेश्वर. आणि आता आम्ही थांबणार आहोत नाश्त्यासाठी. सध्या आम्ही आलेलो आहोत हॉटेल जयशंकर लिंबोटी या ठिकाणी. हे सोलापूरच्या जवळ आहे. आणि आता उतरल्यानंतर मुलं पहिल्यांदा हे खेळण्याकडे जातात. हे हॉटेल खूप प्रसिद्ध आहे आणि प्रसिद्ध याच्यासाठी आहे की जे चहा जो आहे या ठिकाणी कुंदा चहा मिळतो, प्लस सोलापूरची जी चटणी आहे, ज्वारीची भाकरी, कडक भाकरी हे किती पण दिवस स्टोअर असते. ज्वारीची, बाजरीची, मक्याची खूप प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या आहेत या ठिकाणी. आणि पहिल्यांदा मुलं या ठिकाणी येतात. तर आता आम्हाला ह्याला सोडून जाता पण येत नव्हतं, तर थोडा वेळ खेळू दिलं याला. आणि प्रशस्त असं हॉटेल आहे, आपण इथं येऊ शकता. पण आम्ही आतमध्ये गेल्यानंतर आम्हाला तेवढं नाश्ता जो आहे तो भेटला नाही व्यवस्थित, आम्हाला तेवढं काही वाटलं नाही विशेष. पण कुंदा चहा वगैरे छान होता. आणि असं ह्याचं झाल्यानंतर <laughs> परत आम्ही गेलो तर आतमध्ये थोडीफार गर्दी होती. आणि जसं आमचं जे नाश्ता झाला गर्दी वाढत गेलेली आहे. तर आता या, या ठिकाणी आम्ही पुरी भाजी सांगितली होती, बाकी काही तेवढं नव्हतं. डोसा होता, डोसा पुरी भाजी घेतलेली आहे. आणि पुरी भाजी तेवढी काही नव्हती प्रॉपर, व्यवस्थित नाही वाटली तेवढी आम्हाला. मग हे झा नाश्ता झाल्यानंतर आम्ही थोडंसं हा व्ह्यू बघा भाकरींचा, ज्वारीची आहे, बाजरीची आहे, मक्याची आहे, वेगवेगळ्या प्रकारची तर भाज्या, पेढे मिळतील या ठिकाणी. भरपूर असं यांचं एम्पायर वाढलेलं आहे. दोन तीन यांची मोठे मोठे हॉटेल आहेत. आणि जसं मी बिल देण्यासाठी आलो तर बाहेरच्या साईडला पण यांचं काउंटर आहे मोठं. या ठिकाणी खूपच गर्दी वाढली होती. आणि हे जे आहे ते आपल्या पुणे सोलापूर हायवेला एकदम टच आहे. एक ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या साईडलाच हे आहे. तर आम्ही पुढं ब्रिज क्रॉस करून इकडं आलेलो आहोत नाश्त्यासाठी. चांगला नाश्ता मिळेल म्हणून होता, व्यवस्थित होता. आणि चहा अप्रतिम होता या ठिकाणचा. कुंदा चहा त्याला म्हणतात. जयशंकर फेमस आहे. पहिलं कोणतरी आजी होते यांच्यात, त्यांनी हे स्टार्ट केलं चहा वगैरे करणं. आणि परत हे भाकरी वगैरे हे वर्ल्ड फेमस झालेलं आहे. सोलापूरचं फेमस म्हटल्यानंतर जी चादर आहे ती एक चादर फेमस आहे. आणि त्याच्यानंतर जे फेमस आहे ते भाकरी, ते यांच्यामुळे हे फेमस झाले. पहिले ते पहिलंच फेमस होतं, पण फेमस कोणीतरी करायला पाहिजे, ते हे जय हॉटेल जयशंकरच्या मालकीनं केलं आहे. आणि अशा प्रकारे आम्ही थोडासा इकडला व्ह्यू घेतला. आराम करण्यासाठी, रेस्ट करण्यासाठी ही जागा खूप छान आहे. थोडा वेळ आम्ही बसलो त्या ठिकाणी वडाखाली आणि प्रॉपर आहे. नाश्ता वगैरे तेवढा काही पाहिजे तसा नव्हता, पण चालतं, एवढं पण चालतं. आता आपण काही जेवण थोडीच करणार होतो. थोडासा मुलाला खेळू दिलं आणखीन, कारण त्याचं मनच नव्हतं निघण्याचं. आता आम्हाला जायचं होतं लातूरला गावाकडे, आणि तिथं पण वेळ होणार आहे जाण्यासाठी. बारा एक वाजतील. हे बघा मोठे लोक पण <laughs> कसं करतायत ते. चला मग अशीच व्हिडिओ.